जळगाव परिवहन विभागाचे प्रादेशिक अधिकारी दीपक अण्णा पाटील यांना आज छत्रपती संभाजीनगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं 3 लाखाची लाच पंटरकरवी स्वीकारल्याप्रकरणी अटक केली आहे. या कारवाईमुळे RTO विभागात प्रचंड खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या ACBच्या पथकानं दिलेल्या माहितीनुसार जळगाव RTO कार्यालयात कार्यरत असणाऱ्या एका अधिकाऱ्याला नवापूर चेकपोस्टवर बदली करण्याच्या मोबदल्यात 3 लाखांची लाच प्रादेशिक अधिकारी दीपक अण्णा पाटील यांनी खासगी पंटर भिकन मुकुंद भावे मार्फत मागितली होती. परंतु तक्रारदाराची लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे त्यांनी संभाजीनगरच्या ACBच्या पथकासोबत संपर्क साधला. लाच मागितल्याची खात्री झाल्यानंतर ACBच्या पथकानं सापळा रचला होता. त्यानुसार आज दुपारी 3:30 वाजेला तक्रारदाराच्या जळगाव शहरातील राहत्या घरी भिकन भावे हे लाच स्वीकारण्यासाठी गेले आणि त्याच ठिकाणी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या ACBच्या पथकानं रंगेहात पकडलं. खासगी इसम टेक प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांच्या सांगण्यावरून लाच स्वीकारल्याची माहिती देखील ACBच्या पथकानं दिली आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगरचे ACBचे DYSP Suresh Naik Navare, police निरीक्षक अमोल धस यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं केली आहे. दरम्यान प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांच्या अहमदनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, ठाणे येथील घरांची झाडाझडती देखील ACBचं पथक घेत असल्याचं समोर आलंय.